शहापूरमध्ये ठाकरेंच्या सेनेला खिंडार. कसारा विभागातील 200 कार्यकर्त्यांचा शिंदे शिवसेनेत प्रवेश. शिवसेना नेते प्रकाश पाटील, आमदार शांताराम मोरे, ठाणे ग्रामीण जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश झाला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहापूर तालुक्याच्या कसारा विभागातील 200 कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. विशेषतः कार्यकर्त्यांसोबत अनेक महिला कार्यकर्त्यांनी सुद्धा शिंदेच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. कसारा विभाग हा शिवसेना ठाकरे गटाचा बालेकिल्ला म्हणून समजला जातो. या बालेकिल्ल्याला शिवसेना शिंदे गटाने जोरदार सुरुंग लावला असल्याचे ठाकरेंच्या शिवसेना पक्षाला मोठा धक्का बसला आहे.
असं म्हणतात, कधी कधी आपण असं सहज म्हणतो की राजकारण गेलं चुलीत, परंतु आज आम्ही इथे दाखवून दिलेलं आहे की खरं राजकारण हे चुलीपासून सुरू झालेलं आहे. आज आपण पाहतोय की असंख्य भगिनींनी आज आमच्या माधुरीताई आयरे आहेत, त्याच्यानंतर सचिव आहेत अंकिताताई गोष्टे, नंतर आमच्या संघटक आहेत कविताताई भोईर, या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज कसारा विभागातून जवळजवळ 100 महिलांनी आमच्या सोबत प्रवेश केलेला आहे. आपण पाहतच आहोत का मुख्यमंत्री लाडकी योजनेच्या माध्यमातून आज अनेक महिला या मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेब शिंदे साहेबांनाच आपले भाऊ मानत आहेत, पाठीराखा मानत आहेत आणि म्हणूनच साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, आदरणीय प्रकाशजी पाटील साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, धिरडे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी अनेक महिलांनी आज आमच्या पक्षात प्रवेश केलेला आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटात जोरदार इन्कमिंग चालू असून मागील हप्त्यामध्ये पिवळी विभागातील भारतीय जनता पार्टीच्या व राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. तर आज ठाकरेंच्या सेनेतील 200 कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी तालुक्यातील शिवसेनेचे शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
नेतृत्वाखाली त्यांच्यावर विश्वास ठेवून लोक कसाऱ्यातील किंवा तालुक्यातील जे काय वेगवेगळ्या पक्षातले लोक येत आहेत, ते निव्वळ एकनाथ शिंदे साहेबांचं काम, कर्तृत्व आणि या महाराष्ट्राची केलेली त्यांनी जी सेवा आहे, लाडक्या बहिणींचं सुद्धा एक योजना जी आहे, लाडक्या भावांची आहे, ज्येष्ठ नागरिकांची आहे, महाराष्ट्रातल्या कितीतरी योजना जनहिताच्या आहेत, तर त्या सगळ्या त्यांचं कार्य आणि कर्तृत्व पाहून या ठिकाणी शिवसेनेमध्ये जे पदाधिकाऱ्यांनी कसाऱ्यातनं सगळे मंडळी जे आहे मोठ्या मनाचे आहे, मोठ्या मनाने आलेलं आहे, त्यांना निवडणुका लढायच्या आहेत त्याच्यासाठी नाही आहे, परंतु एकनाथ शिंदे साहेब यांच्या कार्यावर विश्वास ठेवून आणि एकनाथ शिंदे साहेब सुखात दुःखात संकटात उभा राहणारा या महाराष्ट्रातला एकमेव नेता आहे आणि त्याच्या ह्याच्यामुळे ही सगळी मंडळी त्यांच्या विश्वासावरच आलेला आहे.
वृत्त विभाग, MAHARASHTRA MAZA.
शिवसेनेचा विजय असो. शिवसेनेचा विजय असो. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. शिंदे साहेब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.